मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील जेमतेम लोकसंख्या असणारे दुष्काळी पट्ट्यातील पळसगाव हे गाव या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत नुकतेच सातारा विकास प्रतिष्ठान या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून प्रदीप फडतरे, संस्थापक अध्यक्ष, सातारा विकास प्रतिष्ठान यांच्या मार्गदर्शनाखाली पळसगाव, खातवळ, दातेवाडी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये पर्यावरण या विषयावर निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शाळेबरोबर विद्यार्थ्यांचे बाह्य ज्ञान वाढवण्यासाठी पर्यावरण म्हणजे काय, त्याचे फायदे काय, पर्यावरणामध्ये कोणत्या बाबी असाव्यात, त्याच्यापासून निसर्गाचा समतोल राखणे किती गरजेचं आहे, या विषयावर ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये निबंध स्पर्धा सातारा विकास प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आल्या होत्या. हल्ली पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडाची कत्तल थांबली पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा हे धोरण शासन राबवत आहे. तेव्हा शाळेतील धडे गिरवत असताना निसर्गाचे समतोल राखण्यासाठी पर्यावरण काय हे विद्यार्थ्यांना कळावे यासाठी सातारा विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून निबंध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि रोख रक्कम स्वरूपात बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला सतीश फडतरे गुरुजी पळसगाव, पंढरीनाथ फडतरे गुरुजी खातवळ, सुभाष घाडगे, शहाजी फडतरे, संतोष घाडगे, विजय तांबे, सदा फडतरे, विजय एकनाथ माने, निशिकांत फडतरे, शंकर शिंगाडे, महेश फडतरे यांचे भरपूर सहकार्य लाभले. तसंच महावितरणचे निवृत्त ऑफिसर राजाराम बापू फडतरे यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. अशा तऱ्हेने ग्रामीण भागातील शाळेमध्ये पर्यावरण या विषयावर निबंध स्पर्धा आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम सातारा विकास प्रतिष्ठानच्या वतीने चांगल्या पद्धतीने पार पडला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.